नमस्कार मित्रांनो मित्रांनो चौदा फेब्रुवारी ते तीस फेब्रुवारी दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे व कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये उष्ण राहण्याची शक्यता आहे याविषयीची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण यापुढे आपण हवामान अंदाजाविषयीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोच पोहोचत असतो. मित्रांनो, आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हवामान हे कोरडं आणि उष्ण राहणार आहे. पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो हवामान देखील कोरडं राहणार आहे, पण पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा हवामान उष्ण राहणार आहे. त्यानंतर नागपूरमध्ये हवामान कोरडं आणि उष्ण राहणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो हवामान कोरडे राहणार आहे, पण काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये हवामान हे उष्ण राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो कोल्हापूर आणि सोलापूर या दोन जिल्ह्यामध्ये हवामान कोरडे राहणार आहे. अमरावती, अहिल्यानगर याकडे सुद्धा मित्रांनो हवामान कोरडं आणि उष्ण राहणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा पावसाची थोडी शक्यता आहे. या अंतर्गत मित्रांनो भारतामध्ये या पंधरा दिवसामध्ये कुठेही पाऊस होण्याची शक्यता ही फार कमी आहे. त्याच पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये विदर्भ साईडला सुद्धा फार कमी प्रकारचा पाऊस तुम्हाला पाहायला भेटू शकतो. त्याच अंतर्गत पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस हा फार कमी भेटू शकतो पाहायला. आणि पाहायला गेलं तर इकडं मुंबई या साईडकडं सुद्धा फार कमी पाऊस तुम्हाला पाहायला भेटू शकतो. याच्या अंतर्गत मित्रांनो पाऊस हा या तीस दिवसामध्ये फार कमी प्रमाणात पडणार आहे आणि तो बी कुठे कुठे व तुरळक ठिकाणी पडणार आहे. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढील हवामान आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.